मी विनंतीपूर्वक अर्ज करतो इच्छितो की फिर्यादी अपरुक्त नमूद केल्या पत्त्यावरील रहिवाशी असू फिर्यादी मराठा समाजाचा आहे उपरुक्त आरोपी उपरुक्त नमूद पत्त्यावर राहतो आरोपी महाराष्ट्र राज्यात कॅबिनेट दर्जाचा मंत्री आहे तसेच येवला लासलगाव मतदारसंघाचा आमदार देखील आहे आपले फिर्यादी आहेत प्रवीण शिवाजीराव कदम आपल्या सर्वांच्या वतीने टाळंकड असतात त्यांचा आता आरोपीला टाळाय नका वाजू आरोपी छगन चंद्रकांत भुजबळ वय पंच्याहत्तर धंदा शेती <laughs> नेऊ नका ने राहणार भुजबळ संपर्क कार्यालय विंचूड रोड यावला <laughs> आरोपीने मंत्रिपदाची शपथ घेताना कुठल्याही एका जाती धर्माला अनुकूल येईल आणि प्रतिकूल होईल अशा स्वरूपाचे काम करणार नाही अशी शपथ घेतली होती असे असतानाही आरोपीने गेल्या चार महिन्यापासून मराठा समाजातील लोकांवर खोटे आरोप करून जाती जातींमध्ये दा ते निर्माण केलेले आहे भारतीय राज्यघटनेत धर्मनिरपेक्षक राज्याची कल्पना असताना कॅबिनेट दर्जाचा मंत्री अथवा लोकप्रतिनिधी एखाद्या विशिष्ट जातीबद्दल अक्षपार्य बोलणे धर्मनिरपेक्ष कल्पनेत येत नाही ही, ही बाब देशाच्या राज्याच्या अखंडतेला धोकादायक आहे असे माहिती असताना देखील दिनांक सतरा अकरा तेवीस रोजी अंबड जिल्हा जालना येथे झालेल्या सभेत मराठा समाजाचे आदरणीय नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांच्यावर त्यांच्या सासऱ्यांच्या घरी तुकडे मोडतो असे खोटे व बेताल वक्तव्य करून मराठा समाजाच्या भावना दुखवल्या आहेत तसेच दिनांक नऊ बारा तेवीस रोजी इंदापूर तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथे सभेत मराठा समाजातील लोकांनी चोंग्यां असा शब्द वापरून मराठा समाजाच्या भावना दुखवल्या आहेत दिनांक तीन दोन चोवीस रोजी नगर येथील झालेल्या सभेत नाविक समाजाने यापुढे मराठा समाजाची हजामत करू नये त्यांना म्हणा भादरा आपली आपली असे घलिच्छ शब्द व इतर मागास वर्ग लोकांचा मेळावा घेऊन त्यांना संबोधन करताना मराठा समाजाला हिनवण्यासाठी मराठा व न्हावी बांधवां जाती जातींमध्ये तेज निर्माण केलेलं आहे त्याचमुळे दोन जाती मराठा व न्हावी समाजामध्ये अनावश्यक तेज निर्माण झालेले आहे तसेच त्या वक्तव्यामुळे मराठा व नावी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत तसेच आरोपींनी सदरचे वक्तव्य जाहीर सभेत केले असल्यामुळे व त्याची बातमी माझ्या घरी लासलगाव येथे न्यूज चॅनलमार्फत सहा दोन चोवीस रोजी माझ्या बघण्यात ऐकण्यात आली त्यामुळे आज रोजी फिर्याद दाखल करत आहे आरोपी मंत्रिपदाचा धडक धडाकद दा। पडशा दाखवून पोलिसांना सोबत घेऊन मराठा समाजावर दहशत निर्माण करून मराठा समाजाला कायम दहशतीच्या वातावरणात ठेवून मराठा समाजावर दबाव निर्माण करून मराठा समाजाबद्दल सतत वाईट साईट व मराठा समाजाच्या भावना दुखावतील असे वक्तव्य करीत असता करीत असे वक्तव्य करीत आहे उपरोक्त फिर्यादीमध्ये आरोपीने दखलपात्रा गुन्हा केल्याचं प्रथम दर्शनीय दिसून येत आहे असल्यामुळे गुन्ह्याची दखल घेऊन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा ही विनंती लासलगाव दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस खाली सई प्रवीण शिवाजीराव कदम व ॲडव्होकेट उत्तम शिवाजीराव कदम